देश, एक संस्कृती, एकच गाणे, भारत आमचा देश. आदरणीय आज आमच्या उपजिल्हा रुग्णालयाचे कर्तव्यदक्ष वैद्यकीय अधिकारी माननीय डॉक्टर शेटे सर आणि पठाण मॅडम, आणि आजचा जो धन्वंतरी जयंतीचा कार्यक्रम आज आम्ही उपजिल्हा रुग्णालय परंडा येथे माननीय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अब्रार पठाण सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करत आहोत. तर आयुर्वेद दिवस साजरा करताना मला फार आनंद होतो आहे की कारण आमच्या उपजिल्हा रुग्णालय परंडा येथील सगळे जे काही आमचे कर्मचारी वृंद आहेत, माझे बंधू भगिनी आहेत, तर आज ह्या आयुर्वेद दिवसादिनी उपस्थित झालेले आहेत आणि सगळ्या ओपीडीचा स्टाफ साडेबारा वाजल्यानंतर सगळे ओपीडी संपल्यानंतर आज इथे आम्ही उपस्थित झालो आहोत आणि आज हा जयंतीचा दिवस आम्ही साजरा करत आहोत. तर मी सगळ्यांचे सर्वप्रथम धन्यवाद व्यक्त करतो आणि सर्वांना इच्छित व्यक्त करतो की आयुर्वेद जास्तीत जास्तपणे अंगीकारा, कारण शक्यतो prevention is better than cure ह्यासाठी आयुष्यपॅथी आपली सगळ्यात चांगली आहे. आणि आधुनिकमध्ये तर आपल्याला माहिती आहे की संपूर्णपणे इमर्जन्सीपासून ते ऑपरेशनपर्यंत देऊन जीवनदान तर दिलं जातंच, पण आजारीच पडू नये यासाठी जर विचार करायचा असेल तर आयुषपॅथीमध्ये आयुर्वेद, योगा, सिद्धा, होमिओपॅथी, युनानी ह्या गोष्टीचा आपण अवलंब करावा. आपण व आपला परिवार हे आरोग्यपूर्ण राहावा याच विचाराने मी धन्वंतरी चरणी प्रार्थना करतो की आपल्या सर्वांना आरोग्य, दीर्घ आयुष्य लाभो आणि या मिळणाऱ्या दीर्घ आयुष्य ऐश्वर्यातून आपल्या हातून कुटुंब सेवा, समाजसेवा, देशसेवा घडो, एवढं मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपले.